ते अ, भरलेले कोळंबी आणि अ, एक अ, पापलेट थाळी, एक मटन थाळी आणि एक chicken thali केली होती.
कोंबडी वडे खाण्यासाठी आलेलो. ॲक्च्युली हिला खूप कोंबडी वडे आवडतात, सो त्यासाठी आलेलो. तर कोंबडी वडे कोंबडी वडे तर खूप आवडले. म्हणजे तिथे.
हे सुरमई आहे फ्राय, सुरमईचा रस्सा आहे, जवळा आहे, सोलकढी आहे, भात आणि ही भाकरी आहे.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप।
सुरमई मस्त क्रिस्पी आहे, आतून सॉफ्ट आणि बाहेरून मस्त क्रिस्पी बनवली आहे.
एक नंबर आहे. खरं खाल्लं की गावची आठवण येते.
चल बस, रुलाएगा क्या?
पूर्ण बटरी प्लस मिरचीचा असा थोडासा तिखटपणा लागतोय.
एका माणूस आला ना, बोटं चाटत राहील असं चिकन आहे.
तो क्या नाचूं मैं?
नमस्कार मंडळी, मी सचिन, तुमच्या Bhramanti ek pravas चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपल्या नवीन ब्लॉगमध्ये.
मी दर्शना. आज आम्ही आलो डोंबिवलीमधील नव गोमंतक रेस्टॉरंटला, जे सी फूड आणि गोवन फूडसाठी फेमस आहे. तर चला मग बघूया.
चला. सो मित्रांनो, आपण आता आलो ह्या डोंबिवली स्टेशनचा रस्ता आहे आपला, हा लागतो phadke Road आणि फडके रोडच्या इकडे एक्झॅक्टली बोल स्टेशनपासून एक ते पाच सहा मिनिटावरती आपल्याला आहे गोमंतक रेस्टॉरंट. सो चला आपण आता आपण इकडे जशी टूर करूया. त्यांचा ॲम्बियन्स बघा कसा दिलेला आहे, छानपैकी असा स्केच काढलेला आहे. ते आल्यावरती गोवन वाईब्स आहेत, ते बघू शकता. गर्दी त्यांची, खवय्यांची किती गर्दी आहे. तर आता मित्रांनो आपण चाललो आहे यांचा दुसऱ्या एका डेस्कवरती, जे टेरेस पण जो सेक्शन आहे त्यांचा. सो तो पण तुम्हाला दाखवतो त्यांचा टेरेस सेक्शन इथे वरती आहे, सेकंड फ्लोअर त्यांचा. हे त्यांचं प्रॉपर वरती सेकंड सिटिंग अरेंजमेंट आहे. फुल गोवन वाईब्स आहे. त्यांची तुम्ही आल्यावरती म्हटलं तर वरती बघा झाडा फुलांचं इथे इथे केलेल्या लाईट्स आहेत. त्यानंतर इथे तुम्हाला कौलारू एक्सपिरियन्स तुम्हाला इकडे देतात, जेणेकरून गावच्या अशा वाईब्स आल्या पाहिजे तुम्हाला.
खरंच खूप इथे आल्यावरती प्रसन्न वाटते. आता आपण इकडे त्यांचं आपण जेवण काय काय ते पण ऑर्डर केले ते पण घेऊया आणि त्याचं तुम्हाला बोलू प्रत्येकाचा रिव्ह्यू पण देतो आम्ही तुम्हाला की त्याचं कसं जेवण आहे काय आहे ते. ओके, सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नमस्कार मंडळी, आज आपण आलोय नव गोमंतकला डोंबिवलीच्या ब्रांचला. तर तिथे आम्ही मागवलं आहे की पॉम्फ्रेट कालिंद आहे, जे गोवन स्पेशल आहे. हे आहे प्रॉन्स बटर गार्लिक आणि हे चिकन वडे, मालवणी चिकन वडे. हे आपलं वसई विरारचं स्पेशल आहे चिकन भुजिंग.
चिकन भुजी,
हे चिक हे प्रॉन्स घी रोस्ट आहे आणि हे चिकन खरडा.
चिकन खरडा
तर आता आम्ही खाऊन सांगतो की कसं लागतं ते.
तुमच्या दर्शकाने मागवलं आहे. सुरमई थालीने आपल्याकडे आहे चिकन आणि सर्वात आपले मेन डिश आपली राहिली ती पॉम्पलेट फुलसुंदी. सो ती आपण ट्राय करूया, खाऊन आपल्याला सांगू कसं आहे तुम्हाला. दोन काय काय आहे थालीमध्ये तुझ्याकडे आता?
थालीमध्ये आहे सुरमई आहे फ्राय, सुरमईचा रस्सा आहे, जवळा आहे, सोलकढी आहे, भात आणि ही भाकरी आहे. आता मी खाऊन सांगते की कसे लागते. सुरमई मस्त क्रिस्पी आहे, आतून सॉफ्ट आणि बाहेरून मस्त क्रिस्पी बनवली आहे. एक नंबर आहे, खरंच जेवण खूप मस्त आहे. तर हे आहे ठेचा बटर गार्लिक प्रॉन्स. खाऊन बघते कसं लागतं ते. एकदम मस्त आहे, पूर्ण बटरी प्लस मिरचीचा असा थोडासा तिखटपणा लागतोय. खूप छान टेस्ट आहे, टेस्टी लागते. अजून एक डिश आहे जी गोवन स्पेशल आहे, पॉम्फ्रेट कालिंद म्हणून. त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही एक थिक ग्रेव्ही आहे आणि त्याच्यामध्ये पॉम्फ्रेटचा पीस असतो. ती राईस सोबत खाली जाते. आपण ट्राय करूया कशी लागते ते. वेगळीच टेस्ट आहे एकदम, ट्राय करा, खूप मस्त आहे.
मित्रांनो, आता आपण मागवलं इथे आपल्याला chicken thali आली आपली मस्त वेगळी, आपल्याला जे आवडते चिकन. सो चिकनमध्ये आपल्याला दिलं आहे चिकन सुक्का आहे, चिकन रस्सा आहे, अंडा आहे, राईस आहे आणि आपली सर्वांची कोकणी लोकांची आवडती म्हणजे आपली सोलकढी. सो तुम्हाला सांगतो चिकन खाऊन की चिकन आणि कसं आहे त्याचं ते.
एक नंबर आहे. खरं खाल्लं की गावची आठवण येते, म्हणजे गावचे जे आपलं जे चिकन लागते प्रॉपर मॅरिनेशन केलेलं आहे. त्यानंतर त्याचा मसाल्याची चव अप्रतिम आहे. त्यानंतर आपण चिकन सुका खाऊन बघूया त्यांचं. चिकन पण मस्त शिजलेलं आहे, एक नंबर. आता आपण त्याची सोलकढी बघूया. आह, अगदी कोकणातला स्वाद आहे तसाच आहे, काहीच चेंजेस नाहीत. असं वाटतं की आपण जाऊन कोकणातच जेवतोय. अप्रतिम. मित्रांनो, आता आपण त्यांच्याकडनं ऑर्डर केलेलं चिकन वडे, तो चिकन वडे पण मी तुम्हाला ट्राय करून सांगतो की चिकन कसं आहे त्यांचं. ते वडे पण एकदम सॉफ्ट आहे त्यात. एक नंबर राव. म्हणजे एका माणूस आला ना, बोटं चाटत राहील असं चिकन आहे. खरंच खूप छान आहे. काहीच म्हटलं बोलू प्रश्न याच्यावर होत नाही. सो मित्रांनो, आज आपण नवीन ड्रेस ट्राय करतोय, ती कधीच खाली नव्हती. म्हणजे ती आपण बोलतो चिकन भुजिंग. ही चिकन भुजिंग अशी डिश आहे की जे आपण बोलतो ना की विरार वसईला बोलतो एक बनवतात त्याची. त्यामध्ये आपल्याला असं असते की चिकन आणि पोहे याचं ते मॅरिनेशन करतात. एक त्याचे एक एक टेस्ट बनवतात जे करतात, त्याच्या आपण टेस्ट करूया आता. थोडी युनिक टेस्ट आहे, डिश पण तशी युनिक आहे. खरंच खूप छान आहे. पहिल्यांदा खातोय, एक नंबर. नावाप्रमाणे चव पण एक नंबर आहे त्याची. तर आता आपण दुसरा ऑर्डर केलेला आहे यांचा चिकन खरडा. सो चिकन खरडा एक ट्राय करूया आपण त्यांचा कसा आहे तो. हा पण एक म्हणजे एक बोलतो ना आपण एक स्टार्टर टाईप आहे त्यांचा. स्टार्टरमध्ये त्यांचा मेनू आहे. अगदी कोल्हापूरचा झणझणीत झणका बोलतो ना आपण, झटका असतो त्याप्रमाणे खरं एकदम झणझणीत आहे. एक नंबर आहे बरं. मग तुम्ही कधी आलात नवगोमंतकला तर chicken kharda, chicken bhujing is must try.
आणि त्याच्यानंतर आपल्याला त्यांनी दुसरी तिसरी डिश म्हणजे होती ती आपल्याला पॉपलेटची पोचुंडी. जी पॉपलेटची पोचुंडी आहे ती ह्याचं म्हणजे कसं आहे, खासियत आहे की आपल्याला हा पॉपलेट आहे तो पूर्ण ग्रीन मसाल्यामध्ये हे करतात, मॅरिनेशन करतात त्याचा. आणि याचं जे स्टफिंगने असे सगळं ग्रीन मॅरिनेशन करून केळीच्या पानामध्ये म्हटलं बोललो त्याला पुन्हा हे करतात, स्टीम करतात. सो त्याच्यामध्ये बघू शकता इथे हे दाखवा ना जरा, हे बघू शकता याच्यामध्ये बघा हा पूर्ण असा प्रॉपर ग्रीन मसाला आहे आणि हा पॉपलेट पण किती सॉफ्ट आहे बघा, एकदम तोडल्यावरती पण समजते म्हटलं बोला. तोंडात पूर्ण मेल्ट होतं खाल्ल्यावरती, एक नंबर आहे. आपण आज तुम्ही ट्राय करू शकता, मी हायली रिकमेंड करेन. का आपण बाकीच्या ठिकाणी बघतो रेड मसाला असतो, हा ग्रीन स्टफिंग आणि मसाला त्यांचा ना त्याची चव आहे ती एकदम अप लेवलला घेऊन जाते, मस्त.
अ, आम्ही इथे अ, भरलेले कोळंबी आणि अ, एक अ, पापलेट थाळी, एक मटन थाळी आणि एक chicken thali केली होती आणि अ, खूप छान होती. इथला ॲम्बियन्स फार खूप छान आहे. चव पण चांगली आहे, सर्व्हिससुद्धा चांगली आहे, खूप चांगली आहे. ओव्हरऑल एक्सपिरियन्स, आम्ही ॲक्च्युली ठाण्याचं पहिलं गेलो होतो, मग जसं आम्हाला समजलं की डोंबिवलीमध्ये पण ओपन झाले, मग आम्ही लगेच इथे चेक करायला आलो कल्याणला. हो.
जेवण मस्त वाटलं. विशेष म्हणजे इथं आल्यानंतर साफसुथरा एकदम, स्वच्छता. हां, त्याच्यामुळे हो हो नेक्स्ट टाइम इथेच येणार आम्ही.
नमस्कार, तुमचं जेवण कसं वाटतं, कसं आलं तुम्ही?
अ, आम्ही डोंबिवलीतूनच राहतो, डोंबिवलीतूनच आलोय. आम्ही कोंबडी वडे खाण्यासाठी आलेलो. ॲक्च्युली हिला खूप कोंबडी वडे आवडतात, सो त्यासाठी आलेलो. तर कोंबडी वडे कोंबडी वडे तर खूप आवडले. म्हणजे तिने चिकन सुक्का मागवलेला आणि मी चिकन मसाला. तिला जेवण मस्त होतं. आणि मग नंतर सुरमई थाळी. सुरमई थाळी तर खूप, म्हणजे सुरमई एवढी मोठी सुरमई खूप दिवसांनी खाल्ली. हो, काइंड ऑफ म्हणू शकतो.
हा, मी आता थोड्या वेळापूर्वी तेच म्हणाले की श्रावणाची सोय झाली आहे, म्हणजे आता श्रावण येतोय तर श्रावणाची सोय झाली आहे. युजली घरी नसेल. चिकन सुक्का आणि चिकन मसाला घेतलेला आम्ही. चिकन सुक्का मला जास्ती आवडला मसालापेक्षा, मला ड्राय जास्ती आवडतं ग्रेव्हीपेक्षा. आणि ग्रेव्ही पण मीडियम स्पायसी सांगितलेली, ती पण छान होती. आणि मग चिकन सुक्का जो होता तो पण मसाला ड्राय तसं असतं, म्हणजे थिक मसाला होता आणि अ, काही जास्त बोनलेस पीसेस होते ॲक्च्युली. तर छान होतं कॉम्बिनेशन, म्हणजे मला सॅटिस्फॅक्शन जे आपण म्हणतो तसं झालं. हो.
नमस्कार मित्रांनो, आपल्या इथं एक फॅमिली आली आहे इथे आई बाबांसोबत. सो दादा, तुम्ही इथे काय काय ऑर्डर केलेलं?
चिकन आणि वडे ऑर्डर केलेले होते, राईस, डाळ फ्राय होता आणि बटरचे पनीर बटर मसाला आणि तंदूर रोटी ऑर्डर केलेलं आहे.
कसं आहे जेवण?
जेवण खूप मस्त सुंदर आहे आणि स्पेशली वडे खाण्यासाठी आम्ही इकडे आलेलो होतो. डोंबिवलीमध्ये खूप कमी ठिकाणी असं जेवण मिळतं आणि सेम आम्ही डोंबिवलीमध्येच राहतो आणि सोलकढी खूप चांगलं होतं.
हो, ते तर आहे. तुम्ही कुठून आलात? बाबा, तुम्हाला कसं वाटलं जेवण? तुमचं? चालेल, thank you.
नमस्कार, आज आपण आलो आहोत अ, डोंबिवली येथील नव गोमंतक रेस्टॉरंटमध्ये.
नमस्कार.
आपल्यासोबत आज आहेत सेलिब्रिटी शेफ पराग जोगळेकर यांचे असिस्टंट मिलिंद जाधव.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार मिलिंद सर, आपलं स्वागत करतो मी.
बस, तुमचंही आमच्या रेस्टॉरंट्समध्ये स्वागत आहे. म्हणजे तुम्ही इथे आलात, एवढा वेळ दिलात आम्हाला आणि माझे दोन शब्द ऐकण्यासाठी, म्हणजे जे पराग जोगळेकरांबद्दल जे सांगण्यासाठी तुम्ही जे मला विचारणा करतात त्याचं मी पूर्तता करण्याचा प्रयत्न करतो थोडंसं.
ओके, तर अ, पराग सरांबद्दल थोडं काही सांगाल का?
सर, पराग सर एक फार मोठी हस्ती आहे. म्हणजे लाईक is म्हणजे आमचे गुरु आहेत. म्हणजे मी जरी ह्या इंडस्ट्रीमध्ये बत्तीस वर्ष जरी असलो तरी पराग सर या इंडस्ट्रीमध्ये जवळजवळ पस्तीस ते छत्तीस वर्ष या इंडस्ट्रीमध्ये आहे.
वा.
म्हणजे माझे गॉडफादर म्हणून या इंडस्ट्रीमध्ये आहेत. आणि त्यांचे त्यांचे जे हाताची कला आहे जी वाकण्याजोगी आहे, म्हणजे त्यांच्या सानिध्यात आम्ही राहून मोठे झालेलो आहोत. आणि लाईक पराग जोगळेकरांबद्दल सांगण्याबद्दल खूप काय आहे, पण त्यांचं एक पॅशन्स म्हणजे त्यांनी जे नव गोमंतक आपलं पाच पाखाडीला आमचं एक रेस्टॉरंट पहिलं ओपन केलं त्यांनी, आणि त्यानंतर त्यांच्या इच्छा इच्छा आणि लोकांच्या प्रतिसादामुळे त्यांनी हे डोंबिवलीला एक दुसरं गोमंतक आपण चालू केलेलं आहे. आणि इकडचा पण प्रतिसाद पाहून, त्यांना आलेले फोन्स, त्यांना आलेले रिस्पॉन्स ते पाहून पुन्हा आम्ही मानपाड्याला नव गोमंतक आपण हे चालू केलेलं आहोत. पण मी या त्यांच्या बिहाफ ऑफ इथे बोलतोय. त्यांची रेसिपीज म्हणजे इथे भरलेला बोंबील प्रॉन्स ही म्हणजे जी रेसिपीज आता सगळीकडे हे होत आहे, युज्युअल होतं, पण ही मेन रेसिपीज शेफ पराग जोगळेकरांची आहे. नंतर चटणी भरला प्रॉन्स इथे खूप जातं आमच्या इथे. ह्या सगळ्या रेसिपीज आहेत त्यांच्या. पुढे तुम्हाला
आणि व्हेज लवरसाठी काही?
नाही, व्हेज लव्हरसाठी त्यांचं म्हणजे आम्ही व्हेज लव्हरसाठी त्यांचं एक एक स्वप्न होतं की लाईक आपण व्हेजवाल्यांसाठी काहीतरी ठाण्यामध्ये करावं, पण तिकडे त्यांनी ठाण्यामध्ये एक श्रावण उपहारगृह त्यांनी चालू केलेलं. त्याच्यामध्ये सगळं मराठी पद्धतीचं, सगळं घरगुती मराठी पद्धतीचं फूड, म्हणजे पिठलं भाकरी, झुणका भाकरी, मिसळपाव, लाईक को कोथिंबीर वडी, तर तोच इकडे भाग. आणि इकडे डोंबिवलीकरांकडे इथे महाराष्ट्रीयन्स लोक खूप आहेत, त्यासाठी इथे जसं गोमंतक, मराठी गोमंतक जसं इथे त्यांनी रेश म्हणजे जेवण इथे ठेवलेलं आहे, त्याचबरोबर त्यांनी बॅलन्सिंग मराठी फूड पण इथे केलेले आहेत. म्हणजे फणसाची भाजी, ती फणसाची भाजी आहे इथे, काजू शहाळ्याची उसळ आहे, ही त्यांची रेसिपीज आहे.
वा.
कोथिंबीर वडीची म्हणजे जनरली त्यांनी कोथिंबीर वडी आपण असं जस्ट ट्राय करतो, पण त्यांच्या रेसिपीमध्ये त्यांनी कोकणी स्टाईल म्हणजे म्हणजे जे गोमंतक स्टाईलची जी रेसिपीज बनवली त्याच्यामध्ये कोथिंबीर वडीची भाजी टाकून इथे कोथिंबीर वडी आपण ठेवलेली आहे. पिठलं भाकरी त्यांची ऑथेंटिक आहे इथे. म्हणजे जसं नॉनव्हेजसाठी इथे जी झुंबड उडते त्याचप्रमाणे व्हेजिटेरियनसाठी पण इथे खूप झुंबड इथे उडते. आणि मी लोकांना असं सांगतो की आता यापुढे श्रावण येणार, आता श्रावणामध्ये पराग जोगळेकरांची रेसिपीज तुम्ही आस्वाद घेण्यासाठी इथे येण्याची मी तुम्हाला विनंती करतो. म्हणजे
आणि ठाण्यामध्ये एक्झॅक्ट कुठे आहे हॉटेल तुमचं?
ठाण्याला म्हणजे एक्झॅक्ट पहिलं जे आमचं सात वर्ष जुनं जे आहे म्हणजे पराग जोगळेकर सरांचं नव गोमंतक, हे पाच पाखाडीला आहे, पाच पाखाडी सर्व्हिस रोडला आहे.
ओके.
दुसरं हे आपलं डोंबिवलीचं एकदम स्टेशनपासून एकदम एक दोन तीन मिनिटं अंतरावर टिळक रोडला आहे. आणि तिसरं आपण आता मानपाडा रोड म्हणजे घोडबंदर रोडला मानपाडा रोड आहे, तिथे आपण नवीन नव गोमंतक आपण चालू केलेलं आहे पराग जोगळेकरांनी.
इथे सगळ्यात जास्त लोकांकडनं मिळ मिळणारा प्रतिसाद हा कुठच्या पदार्थाला येतो?
इथे ना म्हणजे असं एक तर चटणी भरला प्रॉन्स आहे, एक भरला बोंबील प्रॉन्स आहे, म्हणजे खूप जातात. आणि मेन कोर्समध्ये मेन कोर्समध्ये आमची सुरमई थाळी एकदम म्हणजे पॉवर बॅक आहे, म्हणजे पॉवरफुल ही आहे ती. नंतर chicken thali आमची आहे, chicken thali आहे, प्रॉन्स थाळी इथे खूप जाते, खूप जास्त प्रमाणात जाते. म्हणजे ह्या चार पाच डिशेस म्हणजे सिग्नेचर डिशेस आहेत इकडे, म्हणजे ह्या जातात म्हणजे जातातच इथे.
आणि काही असेच बरेच तरुण आहेत जे ह्या क्षेत्रामध्ये उतरू इच्छितात, त्यांना काहीतरी करायचं आहे, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
हां हां नाही, त्यांनी उतरावं नक्की, पण माझ्यामध्ये तरी माझ्यासारख्या एका तरुणाने जसं पराग पराग जोगळेकरांची म्हणजे करंगळी पकडली तसं त्यांनी पराग जोगळेकरांना पहिल्यांदा त्यांनी येऊन भेटावं आणि त्यांच्याकडे खूप साऱ्या नवीन नवीन इनोव्हेटिव्ह आहेत, आयडियाज, त्या आयडियाज घेऊन त्यांनी पुढे त्यांचं मार्गदर्शन करून म्हणजे पुढे आपला हे करावा, म्हणजे बिझनेस किंवा चालू करावं.
आणि अजून काही फ्युचरचं काही प्लॅनिंग आहे का रिगार्डिंग नवीन रेस्टॉरंट उघडणार आहे किंवा याच रेस्टॉरंटमध्ये असं काय?
नाही, ह्याच रेस्टॉरंटमध्ये असं आता आपण कलेकलेप्रमाणे म्हणजे आता आज म्हणजे आता ह्या Gatari पिरियड चाललेला आहे, म्हणजे Gatari म्हणजे in the sense pre Shravan monsoon, त्यासाठी पराग जोगळेकरांनी एक नवीन मेन्यूज दिला. श्रावणसाठी आपला नवीन मेन्यूज होता, गणपतीसाठीच आपण नवीन नवीन मेन्यूज म्हणजे ते त्यांनी ठाण्याला एक चालू केलेलं, म्हणजे गणपतीमध्ये छोटे छोटे म्हणजे घरा कोणाच्या घरी फंक्शन्स असतात तर काही छोटे खाणी फंक्शनसाठी एक छोटासा मेन्यूज ते अरेंज करतील वगैरे. आणि त्यानंतर पुढे दिवाळी फेस्टिवल आहे, नंतर अजून वेगवेगळे फेस्टिवल्स ते त्यांच्या रेसिपीज मार्फत इथे लोकांना देण्याचा प्रयत्न करतील ते.
बरं, माझी मला खूप आनंद झाला एक मराठी उद्योजक इतक्या मोठ्या पदावर म्हणजे मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतोय आणि तो पुढे जातोय.
अगदी अगदी. अगदी.
आमच्याकडनं तुम्हाला खूप शुभेच्छा या बाबतीत आणि असेच पुढे जात जा आणि अशीच कीर्तिमान नोंदवा हीच प्रार्थना.
अगदी अगदी अगदी. Thank you, thank you, thank you. Def definitely definitely sir. Thank you, thank you sir, thank you, thank you so much.
धन्यवाद.
Thank you, thank you.